अय बाई, कुठं चाललात? आ, कुठे दुकानावर चाललात का? बर बर बर. काय घेतलंय रे दुकानावर?
ते आत्या.
काय घेतलंय?
आत्या.
हा.
ते आम्हाला खणी जातो म्हणून ते खानते.
ते घेतलंय?
आमच्या पप्पा.
हा, चला घरी.
म्हणून आम्ही आमचे
कुठं चाललीस तू? शाळेत चाललीस? उघड्या का शाळा? इकडे शाळा उघड्या का? उघड्या आता? उघड्या बर. सई नाही का जाणार? सई, तू जाणार शाळात? हो सई.
मी जावा.
तू जाणारच का नाहीस? दोघी जाणार शाळात?
आमच्या पप्पा नाही आमच्या पप्पा.
आ? सई, तू जाणार शाळात? इकडे बघ, तू जाणारच का?
आमचे पप्पा आणि नाही.
हम्म.
ते पप्पा.
चल शाळात मग, चल. हा हा साहेब.
चांगलं ना. इकडे बघून नाच आहे.